भेट आहे आहे मला वाटत ही जी काही घटना घडलेली आहे अतिशय वेदनादायक अशी घटना आहे आणि तुम्ही बघितलं असेल कि आज या डोंगोली शहरातले हे तीन कुटुंब आहेत म्हणजे ले लेले मोने आणि मला तिसरे सुद्धा आणि अशा परिस्थितीमध्ये आज त्या कुटुंबाची भेट घेतली असता मुलगा सुद्धा जी काही जी स्टोरी सांगतोय तुम्ही बघितलं असेल की त्या एकट्या मुलाने तर त्याच्या आईला पॅरालिसिस झालेला आहे आणि अशा अवस्थेमध्ये त्या कुटुंबाला देण्याचं काम त्या मुलाने केलेलं आहे आणि फक्त सरकारने ही भूमिका घेतली गेली पाहिजे की त्या मुलाला त्या ठिकाणी नोकरी सुद्धा मिळाली पाहिजे आणि जे, जे काही मदत आहे सरकारने या करायला पाहिजे जेणेकरून त्या कुटुंबाला खऱ्या अर्थाने देण्याचं काम मला वाटतं करायला पाहिजे आणि ते आम्ही नक्कीच त्याचा पाठपुरावा करून ते करू एकीकडे हा हल्ला झालाय तर दुसरीकडे महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी आणि समर्थन आहे अनेक ठिकाणी व्हिडिओ व्हायरल होत पाकिस्तानचे झेंडे देखील फिरवले जाते मला वाटतं आज संपूर्ण देशावरती आलेलं हे संकट होत आणि असं असताना या खऱ्या अर्थाने त्या कुटुंबाला मदत मिळाली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून सर्वांनी बघितलं गेलं पाहिजे इथलं कुठलंही राजकारण न करता त्या कुटुंबाला धीर देण्याचं काम मला वाटतं सर्वांनी करायला पाहिजे आणि नक्कीच आम्ही त्याचा पाठपुरावा करून त्या कुटुंबाला न्याय देण्याचा प्रयत्न करतो विचार साहेब ज्या पद्धतीने सर्वपक्षीय बैठक झाली त्यावेळेस दिल्लीमध्ये किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने त्या बैठकीला मंजूर राहणार काय काय वेगळी मला वाटतं हा जो प्रश्न आहे हा त्या ठिकाणीच पहिलं संजय राऊत यांनी या जी काय भूमिका केंद्र सरकार किंवा पंतप्रधान घेतील त्याला सर्व एकमुखी पाठिंबा मला वाटतं सर्वच पक्षांनी दिलेला आहे आणि तो आम्ही दिलेला आहे थँक्यू